हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज तुम्ही बघू शकताय नवीन गाडी, नवीन काहीतरी. तर आमच्या सोसायटीमध्ये नवीन गाडी आलेली आहे, ती पण माझ्या मैत्रिणीच्या घरी. तर तुम्हाला माहितीच आहे की माझी सोसायटीमध्ये एकच बेस्ट फ्रेंड आहे आणि दुसरी आहे संगीता. तर त्यापैकी मंजूने गाडी घेतलेली आहे आणि तिच्या तिची गाडी घेण्यासाठी आम्ही अख्खे म्हणजे जे होतो ते सगळे गेले होतो. म्हणजे माझी फॅमिली, संगीताची फॅमिली आणि तिची फॅमिली असे सगळे सोबत गेलेलो होतो. तर इथे शिवमचे बाबा आणि दादा गाडीला हार घालून घेत होते. त्यानंतर गाडीची पूजा वगैरे केली. तर तुम्ही बघू शकताय मारुती सुझुकी जे हिंजवडीचं आहे फेज वनचं, तिथून आम्ही गाडी पिकअप केलेली होती.
लक्ष्मीपते स्मरामि।
सर्व्हिस खरंच खूप छान आहे त्यांची.
लाभस्तेषां जयस्तेषां तुजस्तेषां पराजय यस्मिदीवरं श्यामो यत्र यस्मो जनार्दन यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धर तत्र विजयो ध्रुवाणि धर्मतिर्ममानन्य यन्तो मा ये जना परुपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्।
तर इथे गाडीची पूजा करून घेतली आणि त्यानंतर आम्ही पुढे दर्शनासाठी एका ठिकाणी आम्हाला जायचं होतं, तिथे गेलो. तर अगदी पद्धतशीर पूजा करून घेतली काकांनी ज्याप्रमाणे सांगितलेलं आहे त्याप्रमाणे.
असत्य सकल कल्याणं आद्यं यत्र जायते तं तं च सर्वेश्वरं कार्येषु त्रयश्री भुवनेश्वरा देवादितन्तु नासिकं ईशान जनार्दन विश्वसंमाधवं रुद्रीं दंडपाणिं च भैरवं वंदे काशी गोदावरी सरस्वती नर्मदा समर्पयामि। पदम समर्पयामि, अर्घ्यं समर्पयामि, जलं समर्पयामि, आचमनीयं जलं समर्पयामि, जलं समर्पयामि।
येते बस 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 बस.
हा चमच्यानं थोडे पाणी टाकायचं ते आपण नैवेद्य दिलेलं.
त्यानंतर एवढी सगळी मंडळी आलेली होती गाडी घेण्यासाठी. त्यानंतर आमच्या मंजू मॅडम गाडीची पूजा करत होत्या. त्या इतक्या मग्न होत्या की त्यांचं माझ्याकडे लक्षसुद्धा नव्हतं. त्यानंतर संगीता ताईने आणि मी असं दोघींनी पूजा करून घेतली. नंतर त्यानंतर चावी घेण्याचा कार्यक्रम झाला. त्यानंतर फार हौशीने आमच्या मॅडमनी ही रील शूट करून घेतलेली आहे. इंस्टाग्रामवरती तुम्हाला बघायला मिळेल, तिथे जाऊन आवर्जून बघा. त्यामुळे हा व्हिडिओ मी असा टाकलेला आहे. त्यानंतर तिथून पुढे मी म्हटल्याप्रमाणे की आम्हाला एका ठिकाणी दर्शनाला जायचं होतं. तर आळंदी येथे गजानन महाराजांचा मठ आहे, तिथे दर्शनासाठी आम्ही गेलो होतो. मी फर्स्ट टाईम गेली होती, खरंच सांगते फर्स्ट टाईम गेली आळंदीला. इथून मागे भरपूर वेळा मी गेलेली आहे, दर्शनसुद्धा घेतलेलं आहे आपलं ज्ञानेश्वर महाराजांचं समाधीचं. पण मी ह्या मठात कधी गेलेले नव्हते. तुम्ही जर जवळपास कुठे राहत असाल किंवा बाहेरून जर आळंदीला दर्शनासाठी येणार असाल तर आवर्जून इथे दर्शनासाठी जा. मंदिर खरंच खूप सुंदर आहे, अगदी छान, मस्त, स्वच्छ आणि प्रसन्न असं वातावरण आहे इथलं. तुम्ही आवर्जून एकदा भेट देऊ शकताय. आणि इथे सगळ्या सोयीसुविधा अगदी मस्त आहेत. तुम्ही बाजूला बघितलं तो मोठा असा चप्पल स्टँड आहे. त्यानंतर दुपारच्या टायमात गेलो होतो आम्ही, त्यामुळे गर्दी थोडी कमी होती, पण इथे बऱ्याच प्रमाणात गर्दीसुद्धा असते. आणि आजूबाजूचं वातावरण अगदी सुंदर आहे. तिथे स्वच्छतेचं काम चालू होतं, काही झाडं लावण्याचं काम चालू होतं, काही तण काढण्याचं काम चालू होतं आणि वेळच्या वेळी प्रत्येक गोष्ट इथे करून घेतली जाते. त्यामुळे इथे स्वच्छतासुद्धा खूप सुंदर अशी आहे. खरं तर तुम्हाला माहितीच आहे की प्रत कोणत्याही देवाच्या मंदिरात व्हिडिओ शूटिंगसाठी अलाउड नाही, त्यामुळे मी आतलं कोणतंही शूटिंग घेतलेलं नाही आहे. मी डोळ्याने जेवढं देवाचं दृश्य टिपता येणार आहे तितकं डोळ्याने देवाचं दृश्य टिपलेलं आहे. फक्त आजूबाजूचंच वातावरण मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. खरं तर आतमध्ये जी गजानन महाराजांची मूर्ती होती ना, ती इतकी सुंदर होती, मी तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत. तर हे बघू शकताय तुम्ही, पूर्ण आळंदी तुम्हाला दिसत असेल, पूर्ण गार्डन आहे आजूबाजूला. त्यानंतर एक आवर्जून एक महत्त्वाची गोष्ट मला शेअर करायची आहे. तुम्ही यूट्यूबवरती या दादांचे व्हिडिओज बऱ्याचदा बघितले असतील. मी त्यांच्या चॅनलचं नाव इथे मेन्शन करते आहे. खरं तर त्यांना बघूनच माझ्या लक्षात आलं होतं की हे तेच दादा आहेत म्हणून म्हणून मी एक छोटासा फोटो त्यांच्यासोबत घेतला, व्हिडिओ घेणं जमलं नाही म्हणून. तर आजचा दिवस माझा फार छान गेला. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.